सुप्रभात मंडळी, आपण वाचत आहोत भालबा केळकर यांचं शेरलॉक होम्सच्या चातुर्य कथा हे पुस्तक आणि त्यातला रक्ताचा डाग ही गोष्ट. कालच्या भागात आपण बघितलं की इंग्लंडचे पंतप्रधान आणि त्यांचे सेक्रेटरी हे होम्सकडे आले होते आणि एका हरवलेल्या पत्राबद्दल त्यांचं बोलणं चाललं होतं आणि ते अतिशय गुप्त असं पत्र होतं आणि होम्सनी त्यांना सांगितलं होतं की मग आता युद्धाची तयारी करा. आता त्याच्या पुढे काय होतंय आणि पंतप्रधान काय म्हणतायत ते बघूया. तर पंतप्रधान म्हणाले, छे छे, युद्ध हा फार कडक आणि असह्य विचार आहे. हे पहा महाशय, ते पत्र निश्चितपणे काल रात्री 7:30 ते 11:30च्या दरम्यान गेलं हे मिस्टर होप यांच्या सांगण्यावरून सिद्ध होतं. ज्यानं ते घेतलं त्याला ते तिथं होतं हे माहीत असलंच पाहिजे. आता ते पत्र एकदा हस्तगत केल्यावर ते स्वतःजवळ ठेवून घेण्यात कुणाला स्वारस्य आहे? ज्यांच्याकडे ते पोचतं करणं आवश्यक आहे ते करून टाकलं असेल, त्यामुळे ते परत मिळवणं हे दुरापास्त काम आहे, होम्स म्हणाला. हे ऐकून पंतप्रधान उठले आणि म्हणाले, मिस्टर होम्स, तुम्ही म्हणता आहात ते बरोबर आहे. आता प्रकरण आपल्या हाताबाहेर गेलं आहे. बरं, ते पत्र तुमच्या गड्यानं किंवा मोलकरणीनं नेलं असेल तर? होम्स म्हणाला. ते शक्य नाही, ती दोघंही फार विश्वासू आहेत, होप म्हणाला. तुमची खोली दुसऱ्या मजल्यावर आहे आणि त्या खाजगी खोलीत जायला एकच दार आहे. अर्थातच घरातल्याच कुणी ते पत्र चोरलं असावं. आता चोरानं ते पत्र कुणाकडे नेऊन दिलं असेल हा प्रश्न आहे. आता लंडनमध्ये आंतरराष्ट्रीय गुप्तहेर वावरत आहेत, गुप्त प्रतिनिधी आहेत. त्यापैकी बऱ्याच जणांची नावं मला माहीत आहेत. त्यातले 3 अशा गुप्त व्यवहाराच्या बाबतीत निष्णात आहेत. त्यांच्या मागावर मी जायचं आहे. त्यांच्यापैकी जो काल रात्रीपासून गायब झाला असेल त्याच्याकडे हे पत्र गेलं असणार आणि त्याच्या पाठलागावर आपल्याला सुटावं लागेल, होम्सनं सल्ला दिला. पण त्या गुप्त प्रतिनिधीला गायब व्हायचं कारण काय? तो ते पत्र लंडनमधल्याच आपल्या वकिलातीत घेऊन जाईल, होपनी सूचना दिली. मला नाही तसं वाटत, कारण ते गुप्त प्रतिनिधी अगदी स्वतंत्ररित्या काम करतात. उलट काहींचे तर वकिलाशी जरा विरोधी नातंच असतं, होम्स म्हणाला. होम्सच्या या विधानाला पंतप्रधानांनी मानेनंच रुकार दिला आणि ते म्हणाले, मिस्टर होम्स, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. तो गुप्त प्रतिनिधी इतकं महत्त्वाचं पत्र स्वतः वैयक्तिकरित्या त्याच्या राष्ट्राच्या मंत्रिमंडळाकडे नेऊन देईल, तेव्हा तुम्ही ठरवलेला बेतच बरोबर आहे, अत्यंत योग्य आहे. चला मिस्टर होप, या एका दुर्दैवी घटनेसाठी आपण आपली इतर महत्त्वाची कामं बाजूला सारण्यात अर्थ आहे. बरं मिस्टर होम्स, नवीन काही घडलं तर आम्ही तुम्हाला कळवू. तुम्हाला काही तपास लागला तर तुम्ही आम्हाला कळवा. आम्ही येतो आता. ते दोघंही मुत्सद्दी आम्हाला अभिवादन करून गंभीर चेहऱ्यानं निघून गेले. होम्स थोडा वेळ येरझाऱ्या करीत राहिला. मी वर्तमानपत्र उघडलं. त्यात आलेल्या आदल्या रात्रीच्या लंडनमधील गंभीर गुन्ह्याबद्दलची हकीकत वाचू लागलो. तेवढ्यात होम्स एकदम म्हणाला, बस, यापरता दुसरा मार्गच नाही. परिस्थिती बरी जरी आता हाताबाहेरची वाटली तरी निराशाजनक नाही. जरी ते एखाद्याच्या हाती पडलं असलं तरी या गुप्त प्रतिनिधींच्या हातून ते पुढं जाईल इतकं सहज सुटेल असं नाही. त्यांना पैसे चालले की ते परतही मिळेल. माझ्या मागे ब्रिटिश खजिना उभा आहे. जर ते पत्र त्या गुप्त बाजारात आलं असेल तर ते मी विकत घेईन. ज्यानं ते घेतलं असेल तो त्या पत्राला जास्तीत जास्त मोबदला कोण देईल याची वाट बघत बसला असेल. 3 प्रतिनिधी यात गुरफटण्याची शक्यता आहे. ओव्हरस्टाईनला, रोथीर आणि ॲज्युएड्रो ल्युकस यांच्यापैकी मी प्रत्येकाची भेट घेईन. मी वर्तमानपत्रावर नजर टाकीत म्हणाले, गोडॉल्फिन स्ट्रीटवर राहणारा एड्युआर्डो ल्युकस म्हणतो आहेस ना तू? हो. का रे? तो तुला भेटणार नाही. मी म्हटलं, का? कारण काल रात्रीच त्याच्या खोलीत त्याचा खून झाला आहे. मी वाचून दाखवलं. होम्स माझ्याकडे अवाक होऊन आश्चर्याने पाहू लागला. आतापर्यंत त्याच्या तर्कशुद्ध पण आश्चर्यजनक निरीक्षण निष्कर्षाने त्यानं मला आश्चर्यचकित केलं होतं. म्हणून मला तो आश्चर्यचकित झालेला पाहून फार आनंद झाला. एकदा तरी त्याला एकदम धक्का देण्याचं सुख मला मिळालं होतं. त्याने माझ्या हातून वर्तमानपत्र ओढून घेतलं आणि त्यात आलेली बातमी वाचली. वेस्टमिनिस्टर भागात खून. गोडॉल्फिन स्ट्रीटवरील एका निवासात मिस्टर ॲज्युएड्रो ल्युकस हे समाजात फार लोकप्रिय असलेले गृहस्थ राहत होते. तसे म्हटले तर ते संसारी सद्गृहस्थ नव्हते. ते अविवाहित होते. त्यांच्या बिराडी त्यांच्याबरोबर त्यांची स्वयंपाकीण श्रीमती प्रिंगल आणि गडी मिटन हे राहत असत. काल रात्री मिटन मित्राला भेटायला गेला होता आणि प्रिंगलबाई लवकरच झोपी जात असते. ल्युकस त्यामुळे त्याच्या खोलीत एकटाच असावा. रात्री 12च्या सुमाराला जेलिस कॉन्स्टेबल बॅरेट याला या निवासाचे दार अर्धवट उघडे दिसले. त्याने प्रथम त्यावर थाप मारली आणि काहीच प्रतिसाद मिळाला नाही म्हणून तो दार उघडून आत गेला. तेव्हा त्याला आतल्या खोलीत दिवा दिसला, पण हालचाल काहीच नव्हती. तेव्हा त्यानं दार उघडून पाहिलं तर ल्युकस खोलीतल्या सतरंजीवर उताणा पडला होता. त्याच्या छातीत खंजीर खुपसलेला होता. तो खंजीर बहुधा भिंतीवर लावलेल्या पौरात्य जातींच्या शस्त्रापैकी असावा. खुनाचा हेतू चोरी हा नसावा, कारण काहीच किमती वस्तू गेलेल्या नव्हत्या. हा खून त्यामुळे फार गुढात टाकणारा दिसतो. बातमी वाचून होम्स मला म्हणाला, वॅटसन, या घटनेबद्दल तुझं काय मत आहे? फारच आश्चर्यकारक योगायोग आहे हा, मी म्हणालो. योगायोग नव्हे हा वॅटसन. ल्युकस हा या पत्रप्रकरणात असू शकणारा आपला एक संशयित आहे. काल ज्या वेळात ते पत्र होप साहेबांच्या पेटीतून चोरीला गेलं त्याच वेळात हा खूनही घडला. दोन्ही नाट्यपूर्ण घटना केवळ योगायोगाच्या नाहीत. या दोन्हींचा नक्कीच परस्पर संबंध आहे. आपण या संबंधाचा दुवा शोधला पाहिजे, होम्स म्हणाला. पण आता पोलीस खात्याला या प्रकरणाची माहिती झाली असेल. मी म्हणालो. नाही, ते शक्य नाही. पोलिसांना या गुन्ह्याची माहिती असेल, पण मिस्टर होपच्या घरी झालेल्या पत्राच्या चोरीची कल्पनासुद्धा नसेल. माझा पहिला संशयित ल्युकसच होता, कारण होप साहेबांच्या व्हाईट टेरेस बंगल्यापासून तो काही मिनिटांच्या अंतरावरच राहतो. त्यामुळे व्हाईट टेरेसमधून चोरलेलं पत्र त्याच्या हाती लगेच जाणं हे जास्त शक्य आहे. इतर संशयित दूर लंडनच्या पश्चिम भागात राहतात. खरं म्हटलं तर हा मुद्दा साधा आहे, पण दोन्ही घटना थोड्या तासातच घडल्यामुळे हा दुवा जास्त घट्ट वाटतो. होम्स असं बोलतोय तोच मिसेस हडसनने एक भेटकार्ड आणून दिलं. ते पाहून होम्स एकदम चकित होऊन उद्गारला आणि कार्ड मला देत म्हणाला, हडसनबाई, लेडी हिल्डा ट्रेलने होप आले आहेत का? त्यांना आत पाठवून द्या. थोड्याच वेळात लंडनमधील एक सौंदर्यवती आमच्यासमोर आली. मी तिच्या सौंदर्याची कीर्ती ऐकत आलो होतो. छायाचित्रही पाहिली होती, पण प्रत्यक्ष जिवंत सौंदर्य न्यारच होतं. पण आज त्या सौंदर्याकडेही सहज लक्ष जाणार इतकं त्या चेहऱ्यावरचे उदास भाव जास्ती जाणवत होते. गाल फिकट झाले होते, तेजस्वी डोळे रडून सुजले होते आणि भावनांचा प्रक्षोभ आवरून धरला आहे असं त्या घट्ट मिटलेल्या डोळ्यांनी जाणवत होतं. डोळ्यातील तेजापेक्षा त्यातली तीव्र भीती त्यात दिसत होती. माझे यजमान इथे येऊन गेले का मिस्टर होम्स? लेडी हिल्डाने विचारलं. होय. मग मी इथे आता येऊन गेले हे त्यांना सांगू नका, तिनं विनंती केली. होम्सने थंडपणे मान तुकवून तिला बसायला खुर्ची दिली आणि तो म्हणाला, बाईसाहेब, आपण मला फार अडचणीत टाकतात. तुम्हाला काय सांगायचं आहे ते आपण मला सांगा, पण मी कुठलंच आश्वासन मात्र तुम्हाला आता देऊ शकत नाही. लेडी हिल्डा खिडकीकडे पाठ करून खुर्चीवर बसली. मिस्टर होम्स, मी तुमच्याशी फार मोकळेपणाने बोलणार आहे, अशा अपेक्षेनं की तुम्ही माझ्याशी मोकळे बोलाल.
मी आणि माझे यजमान यांच्यात पूर्ण सौहार्द आहे, पूर्ण एकमत आणि परस्पर विश्वास आहे. फक्त राजकारणाची बाबत सोडून ते मला त्या बाबतीत एक अक्षरही सांगत नाही. काल रात्री त्यांना राजकीय क्षेत्राचे बाबतीत विशेष धक्का बसेल अशी काही घटना घडली असं मला कळलं. एक राजकीय महत्त्वाचं पत्र गहाळ झालं. माझे यजमान मला विश्वासात घ्यायला तयार नाहीत, कारण हे प्रकरण राजकीय आहे. पण मला वाटतं हे सारं मला कळलं पाहिजे आणि राजकीय वर्तुळाबाहेरचे तुम्हीच असे एक आहात होम्स की ते प्रकरण तुम्हाला माहीत आहे. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की मला सारं काही नीट स्पष्ट सांगा. काय घडलं आणि त्याचे परिणाम काय होतील, मिस्टर होप काय म्हणतील, या भीतीनं माझ्यापासून काहीही दडवून ठेवू नका, कारण त्याचं हित साधण्याच्या दृष्टीनं खरं म्हणजे त्यांनी मला पूर्ण विश्वासात घेतलं पाहिजे. या चोरीला गेलेल्या पत्रात काय आहे? लेडी हिल्डा प्रश्न विचारून अनुकूल उत्तराच्या अपेक्षेनं थांबली. बाईसाहेब, आपण मला अशक्य अशी गोष्ट करायला सांगता आहात, होम्स हसत म्हणाला. लेडी हिल्डानं निराशेचा सुस्कारा सोडला आणि आपले तोंड हाताच्या ओंजळीत लपवलं. ते पाहून होम्स म्हणाले, बाईसाहेब, माझा नाईलाज आहे. तुमच्या यजमानांना तुम्हाला याबाबतीत अंधारात ठेवावं असंच वाटत असेल तर ज्या विश्वासानं त्यांनी मला सारं सत्य सांगितलं त्याला अनुसरून मी तुम्हाला काहीही सांगणं हे विश्वासघातकी कृत्य ठरेल. तुम्ही ते मला विचारू नये. तुम्ही हवं असल्यास ते तुमच्या यजमानांनाच विचारा. मी त्यांना विचारलं, पण व्यर्थ. अगदी शेवटचा उपाय म्हणून मी तुम्हाला विचारायला आले. तुम्हाला जर सत्य गोष्ट मला सांगता येत नसेल तर निदान एका बाबतीत तरी समाधानकारक उत्तर द्या, लेडी हिल्डा आर्जवाने म्हणाली. कोणती गोष्ट? या घटनेनं माझ्या यजमानांची राजकीय कर्तबगारी संपुष्टात येईल का? लेडी हिल्डा म्हणाले. अर्थातच, होम्सने उत्तर दिलं. शंका दूर झाल्यासारखा सुस्कारा लेडी हिल्डानं सोडला आणि विचारलं, आणखी एक प्रश्न. हे पत्र चोरीला गेल्याचं माझ्या यजमानांच्या दृष्टीला आल्यावर ते एकदम म्हणाले की आता भयंकर लोकक्षोभ होईल. हे किती खरं आहे? ते तसं म्हणाले तर ते खरंच असावं असं मला म्हणायला हवं, होम्स म्हणाला. कोणत्या तऱ्हेचा लोकक्षोभ होईल? लेडी हिल्डा. बाईसाहेब, या प्रश्नामुळं तुम्ही पुन्हा मला पेचात टाकता आहात. याचं उत्तर मला देता येणार नाही, होम्स निश्चयानं म्हणाला. ठीक आहे, मग मी आपला फार वेळ घेत नाही. तुम्हाला या गुप्ततेबद्दल मी दोष देत नाही आणि माझ्या उत्सुकतेबद्दल तुम्हीही मला दोष देऊ नका आणि कृपा करून मी इथे आले होते हे माझ्या यजमानांना सांगू नका, असं म्हणून लेडी हिल्डा निघून गेली. सुंदर पण उदास चेहऱ्याची ती लोभनीय मूर्ती निघून गेली. मी सुस्कारा टाकला.
वॅटसन, स्त्री चिकित्सा आणि स्त्री गुणगौरव हे तुझं क्षेत्र आहे. ही सौंदर्यवती आपल्याशी कोणता खेळ खेळू पाहत आहे? तिला आपल्याकडून काय हवंय? होम्स मिश्किलपणे हसत म्हणाला. का, तिचं सारं म्हणणं अगदी स्वच्छ आणि प्रामाणिक वाटतं आणि तिची काळजीसुद्धा नैसर्गिक आहे, मी म्हणालो. वॅटसन, तिच्या चेहऱ्यावरचे भाव आणि तिची वागण्याची पद्धत पहा. तिची संयमाखाली दडपलेली तडफड, अस्वस्थपणा, प्रश्न विचारण्याचा चिवटपणा, सारं काही अगदी लक्षणीय होतं. ती फारच हळवी आणि अस्वस्थ झाली होती खरी, मी म्हणालो. तसंच केवळ नवऱ्याच्या हितासाठी तिला सारं करणं भाग आहे असं ती पुन्हा पुन्हा आवर्जून सांगत होती. हे सुद्धा अगदी लक्षात ठेवण्यासारखं होतं, ती म्हणाली. त्याचा अर्थ काय होता? शिवाय वॅटसन, ते मुद्दाम खिडकीकडे पाठ करून आणि चेहऱ्यावर अंधार घेऊन बसली होती, हेही ध्यानात घेण्यासारखं आहे. कारण तिच्या चेहऱ्यावरचे भाव आपल्याला दिसू नयेत अशी तिची धडपड होती. तरीही स्त्रियांचे हेतू जाणणं फार अवघड आहे बरं. वॅटसन, मी जरा बाहेर जाऊन येतो. होम्स कपडे करून निघाला. म्हणजे मी? होय, मी जरा गोडॉल्फिन स्ट्रीटवर चक्कर मारून येतो. ल्युकसच्या खुनात आपल्या हाती आलेल्या प्रकरणाचं बीज आहे. अशा कशा तऱ्हेनं हा दुवा सांधला जाईल हे मात्र सांगता येत नाही. पूर्ण माहिती मिळाल्याशिवाय सिद्धांताची साखळी बांधणं चुकीचं ठरेल. वॅटसन, तू इथंच थांब आणि कुणी माझ्याकडे आलं तर त्याला बसवून घे. मी लंचपर्यंत येतोच, असं म्हणून होम्स तिथनं निघून गेला. आता ह्याच्या पुढचा काय भाग आहे तो आपण उद्या वाचूया मित्रांनो. तोपर्यंत बाय बाय.